Geo Marathi, ते धडक ते धडक.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य
शासकीय योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याची धडपड उराशी घेणाऱ्या तसेच गोरगरिबांच्या सेवेसाठी पुढाकार घेऊन सामाजिक कार्यात सातत्याने अग्रेसर राहणाऱ्या विटा नगर परिषदेच्या कर्तव्यदक्ष नगरसेविका तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हा चिटणीस माननीय किशोर काका डोंबे यांच्या पत्नी माननीय सौ नेहाताई डोंबे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक मोरया भारत गॅस एजन्सी आणि सर्व स्टाफ. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. शेतात काम करणाऱ्या महिलेला लुटणाऱ्या भामट्याच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. महिलेच्या गळ्यातील दागिने लांबवणाऱ्या भामट्याला एका महिन्यात पोलिसांनी अटक केली आहे. रेणावी येथील गुंफा हद्दीत घडलेल्या चोरी प्रकाराचा छडा लावण्यात विटा पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी गार्डी येथील अभिजित ऐवळे या चोरट्यास पोलिसांनी अटक केली आहे. रेणावी येथील गुंफा परिसराच्या हद्दीत शेतात काम करणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरून नेल्याप्रकरणी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरी प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई करत गार्डी येथील अभिजित ऐवळे नामक संशयिताला विटा पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रेणावी येथील गुंफा परिसर हद्दीत शेतातील गवत कापत असताना वंदना नेताजी शिंदे वय चाळीस यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरून नेल्याची घटना गेल्या महिन्यात उघडकीस आली. या प्रकाराबाबत विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर विटा पोलिसांनी या गुन्ह्याच्या शोधासाठी परिसरात सापळा लावून आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. यावेळी विटा पोलिसांच्या पथकाला सदर गुन्हा गार्डीतील अभिजित एवळे नामक तरुणाने सदर चोरी केल्याची माहिती गोपनीय बातमीदाराला मिळाली. यानंतर विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी जोरदार यंत्रणा लावून गार्डी येथील अभिजित एवळे या तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सुमारे एक लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. विटा पोलिसांच्या या धडक कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.